मी पुन्हा येईल म्हणत दोन हजार एकोणीसची निवडणूक देवेंद्र फडणवीस तसेच महायुतीने लढवली होती. मात्र काही कारणास्तव महाआघाडीचं देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचं सरकार येऊ शकलं नाही. त्यानंतर आज दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीला राज्यात बहुमत मिळालं आणि त्यानंतर आज Devendra फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा आज शपथ घेतलेली आहे. आताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिवस सोहळा, शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदान इथे पार पडला. या सोहळ्याला देशाचे गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा तसेच केंद्रातील विविध मंत्री या सोहळ्याला उपस्थित होते. इतर राज्यातील मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित, तसेच अभिनेता अभिनेत्री, विविध संस्कृती क्षेत्रातील मोठ लोक आणि अभिनेता आणि अभिनेत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आणि आताच हा सोहळा संपला आणि त्यानंतर आता ही मोठी ही जी कार्यकर्त्यांची गर्दी आहे, हा जो अथांग सागर आहे कार्यकर्त्यांचा, हा आता मार्गस्थ बाहेर जायला निघालेला आहे. पोलिसांचा मोठ्या प्रमाणात या सर्व नियोजनासाठी बंदोबस्त आहे. आपण या सोहळ्याला जे मुख्यमंत्री जे शपथविधी सोहळा झाला या सोहळ्याला जे उपस्थित होते, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. का तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित आहात, काय वाटतं?
आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत. पक्षप्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पायी होऊन आम्ही शिवसेना जॉईन केली. आम्ही यवतमाळ जिल्ह्याहून आम्ही सर्व टीम आलेली आहे. आम्ही शिंदे साहेबाचे म्हणजे फॅन आहोत. म्हणजे शिंदे साहेब जे कॉमन मॅन म्हणून जे काम केलेलं आहे आज आजपर्यंत, लाडकी बहीण असो, शेतकऱ्याच्या बाबतीत असो, कृषी पंपाचं सौर कृषी पंपाचा विषय असो, महिलाच्या बाबतीत असो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जे काम साहेबांनी साधा माणूस होऊन जे केलेलं आहे तो काम आम्हाला पाईक आहे, त्या कामाशी आम्ही जुळून आहे, म्हणून आम्ही महायुतीसोबत आज आहोत.
एकंदरीत ज्याप्रमाणे महायुतीचं सरकार आज स्थापन झालेलं आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहे, मात्र ज्या एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर ही निवडणूक लढवली गेली, मात्र ते आता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना आज शपथ घेतलेली आहे.
साहेब, तो विषय नाही आहे. आपण अडीच वर्षाच्या पहिले जे आपण राजकारणातला एक भूकंप बघितला त्यावेळेस बी जे पी एकशे पाच सीट आली होती, तरी साहेबांना त्यांनी मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. असं महायुतीमध्ये असताना खाली आणि मोठं काही नाही, फक्त जेव्हा बैठकीत बसतो आपण तेव्हा तो स समान जर त्याचा वाटा मिळाला हा महत्त्वाचा आहे.
साधारणतः आता तुम्ही ह्या सर्व सोहळ्याला उपस्थित होता, मात्र जे एकनाथ शिंदे यांच्यावर जे आरोप लावण्यात आले होते गद्दारी आणि ह्या गोष्टी, ह्याला तुम्ही कसं पाहता?
नाही, एकनाथ शिंदेनी सगळ्याला रॉंग प्रूव्ह केलेलं आहे. एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, पुरी क्राऊड खुश होती, सगळे लोक खुश होते. त्यांची लाडकी बहीण योजना नी सफलता प्राप्त केली आणि मोदी आणि योगीच्या हम एक है तो सेफ है मंत्र सफळ झालेले, सफलताची मुख्य कारण आहे.
साहेब, एक जो तुम्ही गद्दारचा विषय सांगितला, जनतेने यावेळेस दाखवून दिलं की शिंदे साहेब काय आहेत.
हा, एकंदरीत
शिंदे साहेब हे कॉमन मॅन आहेत आणि लोकांचे काम करणारे नेते आहेत. शिवसेना, खरी शिवसेना शिंदे साहेबासोबत आहे.
हा खरी शिवसेना जरी शिंदे साहेबासोबत असल्याचं इथले जे कार्यकर्ते आहे, जे यवतमाळमधून आलेले आहे, यांचं म्हणणं आहे. आता सध्या हा कार्यक्रम संपलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हे जे लोक हे आपल्या घरी आता निघालेले आहे. या ठिकाणून कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यानंतर आता हे सर्वजण लोक आता निघायला सुरुवात झालेली आहे. मात्र या कार्यक्रमामध्ये विविध लोक जे सहभागी झाले होते ते ते देखील आता आपण बोलू, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आपण विचारू. आज देवेंद्र फडणवीस यांना शपथ घेतलेली आहे, काय म्हणणं आहे
खूप आनंद झालाय. फक्त एवढंच सांगायचं आहे की म- महागाई आहे ती स्वस्त व्हायला पाहिजे.
तुम्ही? कुठं कुणा तुम्ही कुठून आला होता? एकंदरीत काही लोकांचं म्हणणं आहे की जी महागाई आहे ही पण देखील कुठंतरी याला पण कुठंतरी आळाम आणि कुठंतरी स्वस्त झाली पाहिजेत, कारण की दिवसेंदिवस कारण महिलांना घर चालवण्यासाठी मोठी परेशानी होते आणि त्यामुळंच कुठंतरी ह्या सर्व प्रकरणामुळे त्यांना महागाई देवेंद्र फडणवीस यांनी कमी करावी अशी त्यांची इच्छा आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक आपापल्या घरी निघालेले आहे आणि या सर्व शपथविधी सोहळ्याला आज संपूर्ण संपूर्ण राज्यातून लोक आलेले होते. आपल्यासोबत आर पी आयचे नेते आहे सर, महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे, कसं पाहता तुम्ही याला?
एक समाधान वाटलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज सन्माननीय फडणवीस यांनी शपथविधी घेतला. त्याचबरोबर शिंदे साहेबांनी मला महत्त्वाचं हे वाटलं की शिंदे साहेबांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याचबरोबर अजितदादा यांनी देखील शपथ घेतली. जो कार्यकर्त्यांचा उत्साह होता तो अगदी अनाकलनीय असा उत्साह आहे आणि त्याबद्दल खरोखर धन्यवाद दिले पाहिजे.
आता महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे, आर पी आयला मंत्रिपद मिळणार अशी आशा आहे. तुमचं नाव पुन्हा या येऊ शक
त्यांनी शब्द दिलेला आहे, आता काय करतायत बघू,
कधीपर्यंत पुन्हा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो?
एक तीन चार महिन्यामध्ये होईल.
ओके, हे होते आर पी आयचे नेते, यांनी सांगितलं की तीन चार दिवसामध्ये हा पुन्हा शपथविधी सोहळा पार पडण्याची शक्यता आहे. ताई, शपथविधी सोहळ्याला तुम्ही हजर होता, काय म्हणता?
अ, खूप छान शपथविधी सोहळा झाला. अ, या
देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहे,
हो, हे आमचं सुद्धा स्वप्न होतं आणि सर्व लाडक्या बहिणींचं स्वप्न होतं की माननीय देवेंद्रजींनी पुन्हा शपथविधी अ, मध्ये मुख्यमंत्रीपदी शपथ घ्यावी आणि आमचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे.
काय आशा असणाऱ्या पुढील वाटचाली देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महिलांना किंवा लाडक्या बहिणींना?
अ, स्वयंरोजगार, त्यानंतर स्वसंरक्षण आणि अ, महाराष्ट्राचा विकास आणि सर्व जनतेचा विकास, त्याचबरोबर हिंदुत्वाचं अ, जे जनमानसामध्ये वातावरण तयार झालेलं आहे ते अशाच प्रकारे अ, राहावं आणि हिंदुत्वाचं पुनरुज्जीवन व्हावं अशी अपेक्षा.
दो एकवीसशे रुपये देणार म्हणून असे म्हटले होते, त्याचं काय?
अ, तसं तर लाडक्या बहिणींना भावापेक्षा जास्त ओवाळणी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिली होती, तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताच्या मुख्यमंत्र्यांनी. त्यामुळे सर्व बहिणी खुश आहेत. एकवीसशे रुपये मिळो ना मिळो, लाडकी बहीण ही पदवी मिळाली, त्यामुळे सर्व बहिणी खुश आहेत.
एकवीसशे रुपये मिळो की ना मिळो, मात्र लाडकी बहीण ही पदवी मिळालेली आहे. एकंदरीत Devendra फडणवीस यांच्या पुढील वाटचालीमध्ये अनेक अडथळे असले तरी मात्र दोन हजार चौदाचा सक्षम कार्यकाळ हा अनुभव देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहे. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये जे षडयंत्र होऊन जे महायुती सरकार आलं नाही, त्यानंतर राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं होतं. दोन हजार बावीसमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या सक्षम राजकीय कर्तृत्वाची कर्तृत्व देशाच्या महाराष्ट्राच्या समोर आलं आणि त्यानंतर Devendra फडणवीस यांनी तीन पार्टीचं सरकार राज्यात स्थापन केलं होतं आणि आता त्याच पार्टीचे मुख्यमंत्री म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे होते आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये कुठेतरी महायुतीने निवडणूक लढवली होती. आणि आता या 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 सर्व निवडणुकीच्या नंतर आता मोठ्या प्रमाणामध्ये जे कार्यकर्ते आहे हे आता यश मिळालं आणि आज शेवटी Devendra फडणवीस यांनी या सर्व गोष्टीचा जो आहे पाहणी केलेली आहे आणि आता हे सर्व जे लोक आहे हे आता निघायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत देवेंद्र फडणवीस हे राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि आता काही वेळातच मंत्रालयामध्ये मंत्रालयात किंवा सह्याद्रीमध्ये राज्याच्या तीन दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री ज्यांनी आता शपथ घेतली देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी झाल्यानंतर आता सह्याद्री अतिथीगृहावर कॅबिनेट बैठक होण्याची शक्यता आहे होणार आहे आणि त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस काय महत्त्वाचे निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन कमलेश सह संतोष मोरे, मुंबई.